नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत ओल्या तुरीच्या दाण्यांची आमटी. हिवाळ्याचे दिवस आहेत, मार्केटमध्ये ओल्या तुरीच्या शेंगा भरपूर प्रमाणात येतात. अशा वेळेस तुम्ही ही खमंग आमटी एकदा नक्की बनवा. एक भाकरी खाणारे दोन भाकरी खातील अशा प्रकारे ही टेस्टी आमटी बनवून तयार होते. वेळ वाया न घालवता या रेसिपीला सुरुवात करूया. ओल्या तुरीच्या शेंगा घेतल्या आहेत, त्या दिसायला अशा असतात. सुरुवातीला आपल्याला या शेंगा आहेत ना त्या सोलून घ्यायच्या आहेत. शेंगांमधले दाणे आहेत ते काढून घ्यायचे आहेत. त्यापासून आपण आमटी बनवणार आहोत. तर इथे मी अगदी फ्रेश अशी भरीव तुरीच्या शेंगा घेतलेल्या आहेत. अशा या मार्केटमधून आपण भरीव तुरीच्या शेंगा आणल्या ना, यामध्ये तुरीचे दाणे अगदी छान टचटचीत निघतात. बघा, या पद्धतीने मी अशाच संपूर्ण शेंगा इथे मी सोलून घेणार आहे. प्रत्येक भागामध्ये भाज्यांचे प्रकार तसेच आमट्यांचेही प्रकार बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने बनवले जातात आणि खाल्लेसुद्धा जातात. पण मी आज थोड्या वेगळ्या पद्धतीने तुरीच्या दाण्यांची आमटी बनवणार आहे. इथे बघा, मी संपूर्ण तुरीच्या शेंगा सोलून घेतल्या आहेत. जेवढी आमटी बनवायची आहे त्याच प्रमाणात दाणे इथे आपल्याला वापरायचे आहेत. इथे मी आज 3 जणांच्या प्रमाणात आमटी बनवतीये. त्यासाठी मी इथे पाव किलो तुरीच्या शेंगा आणल्या होत्या, त्यामध्ये आपली एक वाटी दाणे निघले आहेत. ते संपूर्ण दाणे मी इथे वापरणार आहे. ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. त्यानंतर कढईमध्ये भाजण्यासाठी घातले. सुरुवातीला दाणे थोडेसे ओलसरच होते म्हणून त्याला अगदी थोडा वेळासाठी परतून घेतलं. एकदा का हे दाणे थोडे कोरडे झाले की यामध्ये आपल्याला अगदी चमचाभर तेल घालायचं आहे आणि अधूनमधून भाजत हे दाणे आपल्याला थोड्या वेळासाठी भाजून घ्यायचे आहेत. थोडासा रंग बदलला की याला आपल्याला कढईमधून बाजूला काढायचे. जास्तही दाणे कुरकुरीत भाजण्याची आवश्यकता नाही. हलकेसे कोरडे डाग पडले की आपण गॅस बंद करूया आणि हे संपूर्ण दाणे कढईमधून बाजूला काढूया. इथे बघा, दाणे भाजल्यानंतर याचा रंग अगदी हलकासा बदलला आहे. कढईमधून बाजूला काढून घेते आणि याला पूर्णपणे थंड करते. दाणे थंड होत आहेत तोपर्यंत आपण आमटी बनवण्यासाठी छोटंसं वाटण बनवूया. वाटण बनवण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा जास्तीचा लसूण घेते, 1 इंच आल्याचा तुकडा, पाव वाटी खोबऱ्याचे काप आणि फ्रेश अशी कोथिंबीर घालूया आणि पाण्याचा वापर न करता हे वाटण आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. हे बघा, या पद्धतीचं असं हे वाटण आपलं आमटीसाठी बनवून तयार झालं आहे. यामुळे आमटी अगदी छान खमंग बनवून तयार होते. आता हे वाटण मिक्सरच्या भांड्यामधून बाजूला काढते आणि पुन्हा एकदा त्याच भांड्यामध्ये भाजून घेतलेले आणि थंड केलेले तुरीचे दाणे अगदी आपल्याला अशा पद्धतीने रवाळसर बारीक करायचे. जास्तही मोठे ठेवायचे नाहीयेत, नाहीतर आमटी मिळून येत नाही. सगळ्यात शेवटची कृती करूया, म्हणजेच आमटीला फोडणी देऊया. त्यासाठी कढई गरम होण्यासाठी ठेवली. ज्या कढईमध्ये मी तुरी गरम केल्या होत्या त्याच कढईमध्ये 1 चमचा तेल टाकून तेल गरम होण्यासाठी ठेवले. तेलाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. सहसा आमटीसाठी जास्त तेलाचा वापर करू नका, कारण जास्त तर्रीदार आमटी खाण्यासाठी चांगली लागत नाही. तर इथे मी 3 जणांसाठी आमटी बनवते. 3 जणांसाठी 1 पळी तेलाचा इथे मी वापर केला आहे. तेल छान असं गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये जिरे घालायचे, एक पाव चमचा हिंग घालायचं आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घालायची.
कढीपत्ता घातल्यानंतर त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा. आमटी मिळून येण्यास मदत होते, त्यामुळे कांदा आवर्जून घाला. कांदा 2 मिनिट मी हलकासा लालसर होईपर्यंत इथे परतून घेतलेला आहे. अगदी कांदा हलकासा लालसर झाला की यामध्ये तयार केलेलं हिरवं वाटण घालायचं आणि वाटण देखील आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे, कारण यामध्ये आपण कोणतेही पदार्थ भाजून घेतलेले नाही. यामध्ये जे लसूण, अद्रक आणि खोबरं वापरलेलं आहे ते संपूर्ण पदार्थ कच्चे आहेत, त्यामुळे ते छान असे तेलामध्ये परतून घ्यायचे, त्यामुळे त्याचा कच्चेपणा हा आमटीला लागत नाही. एक 1.5 ते 2 मिनिट हे सगळं पूर्ण वाटण मी तेलामध्ये छान असं परतून घेतलं आहे. आता यामध्ये एक छोट्या आकाराचा टोमॅटो घालूया. टोमॅटो अगदी हलकासा यामध्ये परतून घ्यायचा. टोमॅटो परतल्यानंतर यामध्ये आपण बाकीचे मसाले घालूया. या आमटीसाठी मी इथे जास्तही मसाल्यांचा वापर करत नाही, फक्त इथे मी एक पाव चमचा हळद आणि 1 चमचा मिरची पावडर वापरणार आहे, कारण जास्त मसालेदार आमटी खाण्यासाठी चवदार लागत नाही. अगदी कमी साहित्यामध्ये कमी मसाल्यामध्ये ही आमटी बनवून तयार होते, कारण आपण आमटी बनवतोय, आमटीमध्ये जास्त मसाले अजिबात चवदार लागत नाही. मसाले टाकल्यानंतर पुन्हा एकदा हे छान अशी फोडणी परतून घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला अगदीच 2 चमचे पाणी टाकायचं आणि पुन्हा एकदा छान असं शिजवून घ्यायचे. 2 चमचे पाणी टाकायचं आणि पुन्हा एकदा हे छान असं मिक्स करून घ्यायचे. पाणी टाकल्यामुळे मसाल्याला छान असं तेल सुटतं, त्यामुळे आपल्या आमटीला छान अशी तर्री येण्यास मदत होते. ही आमटी 2 प्रकारामध्ये केली जाते, एक हिरव्या रंगाची आमटी असते आणि एक लालसर रंगाची आमटी असते. तर आज आपण हलक्याशा लालसर रंगाची आमटी करतोय. जर तुम्हाला हिरवी आमटी करायची असेल तर त्यामध्ये आपण जे वाटण केलं त्यामध्ये तुम्ही फक्त तुमच्या चवीनुसार त्यामध्ये हिरवी मिरची ॲड करून ते वाटण वाटून घ्या आणि फोडणीमध्ये ते परतून घ्या, त्यामुळे तुमच्या आमटीला रंग हा हिरवा येईल. आता संपूर्ण मसाले तेलामध्ये छान असे परतले गेले की त्यामध्ये आपण जे वाटाण्याचे दाणे मिक्सरला रवाळ वाटून घेतले होते ते त्यामध्ये घालायचे आणि अगदी छान असे ते परतून घ्यायचे आहेत. एक 2 ते 3 मिनिट हे दाणे मी छान असे परतून घेते, म्हणजे मग आमटी मिळून येण्यास छान अशी मदत होईल आणि आमटीला तरी येण्यास सुद्धा मदत होते. एक 2 ते 3 मिनिट छान असे दाणे मी तेलामध्ये हलकेसे परतून घेतले आहेत, त्याला अगदी हलकंसं तेल सुटलेलं आहे. आता त्यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचे. तुम्हाला किती आमटी करायची त्यानुसार पाणी तुम्ही इथे ॲड करू शकता आणि लक्षात घ्या, पाणी घालताना यामध्ये गरमच पाण्याचा वापर करा, त्यामुळे आमटीला पटकन उकळी येते आणि हलकीशी तरी येण्यास सुद्धा मदत होते. त्यामुळे शक्यतो गरम पाणी आमटीला घाला. पाणी घातल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि 1 चमचा गोडा मसाला घालायचा. गोडा मसाल्यामुळे ह्या आमटीला चव अगदी अप्रतिम येते आणि बाकीचे काही मसाले यामध्ये आपल्याला घालायची अजिबात गरज पडत नाही. सुरुवातीला उकळी येईपर्यंत आपल्याला गॅस मोठा ठेवायचा आणि उकळी आल्यानंतर एक मध्यम आचेवर 5 ते 6 मिनिट ही आमटी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. त्यामुळे आमटीला तर्रीसुद्धा छान येते आणि चवसुद्धा अप्रतिम लागते. बरेच जण आमटी करत असतात, पण आमटीमध्ये आपण लसूण घालतो, अद्रक घालतो, कोथिंबीर घालतो, पण आपण तिथे खोबऱ्याचा वापर करत नाही. तर आज मी इथे एक्स्ट्रा खोबरं वापरून ही आमटी तयार केलेली आहे. अगदी कमी साहित्यामध्ये छान अशी आमटी बनवून तयार होते. हलकासा रंग येतो आमटीला, जास्तही तेलाचा इथे वापर केला नाही. त्यामुळे ह्या हिवाळ्याच्या दिवसामध्ये तुम्ही एकदा तरी ही रेसिपी नक्की करून बघा. अगदी चवीला अप्रतिम अशी कमी साहित्यामध्ये चवदार आमटी बनवून तयार होते. तयार आमटी भातासोबत तसेच भाकरीसोबत किंवा चपातीसोबत सुद्धा खायला चांगली लागते. तर ह्या हिवाळ्याच्या दिवसामध्ये आपण तुरीच्या दाण्यांपासून आमटी बनवली आहे, पण तुरीच्या दाण्यांपासून अजून भरपूर सारे पदार्थ बनवता येतात, जसे की पुलाव, तुरीचा पुलाव किंवा तुरीच्या दाण्यांपासून कढी वडे असे भरपूर सारे पदार्थ बनवले जातात. तुम्हाला जर यापैकी कोणती रेसिपी बघायची असेल तर मला कमेंट्समध्ये जरूर कळवा. लवकरात लवकर ती सुद्धा रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्सद्वारे जरूर कळवा आणि रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.